हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. हे बघा, आज मी अशी सोल्याची वेगळी भाजी करून दाखवणार आहे. सोल्यामध्ये हे बघा, हे हरभऱ्याची फ्रेशवाली भाजी आहे, ते मिक्स करणार आहे, समोर दाखवतेस. आणि तेल तापायला ठेवलं आहे. हे दाणे दाणे स्वच्छ धुवून घेते. हे बघा, तेल तापलं आहे. मी लसूण आणि जिरं ॲड करत आहे. जाडसर, खूप बारीक काही करायचं नाही आहे. छान पकू द्यायचं याला. आलं पकत आलं. आता तिखट आणि हळद ॲड करते. तिखट पण पकलं आहे. टोमॅटो ॲड करते मी, एक टोमॅटो आहे गावरानी. आता मी हे तिळाचं कूट आहे 2 चमच, ते ॲड करते. हे बघा, छान. आता दाणे ॲड करते. दाणे ॲड केले आहे पूर्ण. आता छान फिरवून घ्यायचं. पाणी ॲड करते. चवीनुसार मीठ ॲड करते. आता दाण्याला छान शिजू द्यायचा आणि शिजल्यानंतर पूर्ण पाणी आटल्यानंतर मी हरभऱ्याची भाजी ॲड करत आहे.
मोकळी. आणि हे शेतामधली हरभऱ्याची भाजी आहे आणि मी काल शेतामध्ये जाऊन आणली आहे झाडाची. आणि याला धुवायचं नाही आहे, कारण तर याला छान ते खार असते भाजीला आणि ते म्हणून ते त्याची पूर्ण चव जाते धुतल्यानंतर. जर मार्केटमधून आणली असती तर आपल्याला धुवा लागलं असतं, पण मी स्वतः जाऊन भाजी काढून आणली. तसं मी शॉर्टमध्ये टाकलंच आहे शेतातला व्हिडिओ. आता मी चिरून घेते, बारीक चिरून घ्यायचं आणि नंतर दाण्यामध्ये ॲड करायचं आहे. खूप सुंदर भाजी लागते, पण धुण्यात काही हेच नाही, पूर्ण चव चालली जाते. आता मी छान याला बारीक बारीक चिरून घेते.
भाजी शिजली का पाहते ना, पाणी पूर्ण आटलेलं आहे. बघा शिजली आहे. सांबार ॲड करते, म्हणजे सांबाराचा छान टेस्ट दाण्याला लागते. आता थोडं फिरवून घ्यायचं आणि लगेच भाजी टाकायची आहे हरभऱ्याची. आणि भाजीला काही पाणी लागत नाही जास्त, याच्यामध्ये छान मोकळे आवडीनुसार भाजी ॲड करू शकता. कवळी कवळी छान भाजी आहे ना, त्याच्याने त्याला पाण्यात शिजवायचंच नाही आहे. छान मोकळी भाजी आणखी थोडी ॲड करते मी. खूप सुंदर लागते अशी भाजी, करून बघा. पण फ्रेश शेतातली आणून अशी बगर धुता करून बघा. पूर्ण भाजीचा फ्लेवर दाण्यामध्ये बसल तेवढी भाजी बसवायची. आणि खूप बारीक चिरायची नाही आहे आपल्याला भाजी, अशी छान लागते. भाजी ॲड झाली आहे, मिक्स केली आहे. आता एक वाफ येऊ द्यायची आहे झाकण ठेवून, नंतर आपली भाजी तयार झाले. 2 मिनिटं झालेले आहे वाफेमध्ये भाजीचा फ्लेवर उतरला, खूप सुंदर वास येत आहे. आणि अशी भाजी तुम्ही करून बघा. झाली आता आपली भाजी ते तयार. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे बघा खूप सुंदर. आणि हे ज्वारीच्या भाकरीसोबत आणि पोळीसोबत छान लागते आणि खास करून ज्वारीच्या भाकरीसोबत. ठीक आहे, झाले. गॅस बंद करते.